बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN News TV.
नमस्कार, NCN News TV मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही एक अत्यंत दुःखद बातमी तुमच्यासमोर घेऊन आलो आहोत. नांदेड जिल्ह्यातील Degloor तालुक्याचे सुपुत्र सिपाही सचिन यादव वनंजे यांनी काश्मीरमध्ये देशसेवा करताना आपल्या प्राणांचं बलिदान दिलं. या शूरवीराच्या बलिदानाची सविस्तर माहिती जाणून घेऊया. ही हृदयद्रावक घटना आज 6 मे 2025 रोजी दुपारी 12 ते 1 वाजण्याच्या दरम्यान काश्मीरमध्ये घडली. Degloor तालुक्यातील तमलूर गावचे रहिवासी असलेले सिपाही सचिन यादव वनंजे भारतीय सैन्यात कर्तव्य बजावत होते. देशाच्या रक्षणासाठी त्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांच्या या सर्वोच्च बलिदानाने संपूर्ण Degloor आणि नांदेड जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. सचिन यांच्या पश्चात त्यांची पत्नी, 8 महिन्यांची लहान मुलगी, 2 भाऊ, आई आणि वडील असा परिवार आहे. त्यांचं मूळ गाव तमलूर येथील आहे, जिथे त्यांनी आपलं बालपण घालवलं. स्थानिक समुदायात सचिन हे त्यांच्या शौर्य आणि देशभक्तीसाठी ओळखले जात होते. त्यांच्या शहादतीची बातमी गावात पोहोचताच गावकऱ्यांमध्ये तीव्र दुःख व्यक्त केलं जात आहे. भारतीय सैन्य आणि स्थानिक प्रशासनाने सचिन यांच्या बलिदानाबद्दल गहिरं दुःख व्यक्त केलं असून त्यांच्या कुटुंबाला सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं आहे. ही घटना आपल्या सगळ्यांना देशाच्या रक्षकांचं बलिदान आणि त्यांच्या कुटुंबांचा त्याग पुन्हा एकदा आठवण करून देते. सचिन यांच्या शहादतीमुळे Degloorच्या मातीचा मान आणखी उंचावला आहे. सिपाही सचिन यादव वनंजे यांनी देशासाठी दिलेलं हे बलिदान आपण कधीच विसरणार नाही. NCN News TV तर्फे या शूर सैनिकाला भावपूर्ण श्रद्धांजली.